उपस्थित सर्व चाऱ्यातील माझी वडीलधारी मंडळी, तरुण मित्र बांधवांनो, बऱ्यापैकी आपण खाजगीमध्ये पण चर्चा केली, परंतु लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं माननीय देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्या माध्यमातून ही निवडणूक होत असताना बांधवांनो, आपण महायुतीच्या अर्चनाताई पाटील या उमेदवार या ठिकाणी राष्ट्रवादीच्या माध्यमातून दिलेले, त्यांचं चिन्ह घड्याळ आहे आणि या ठिकाणी त्यांना विजय करण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक गावोगावी फिरत असताना सगळ्यात महत्वाचं गाव म्हणजे चारेगाव. कारण या ठिकाणी आपण पाहतो की संपूर्ण आपला उस्मानाबाद जिल्हा आणि सोलापूर जिल्हा या जिल्ह्यातील सर्वसामान्य गोरगरिबांच्या शेतकऱ्यांच्या मुलांना ज्यांनी शिक्षणाची दारं खुली करून दिली, अशा आदरणीय मामासाहेबांचा कर्मवीरांचा वारसा असलेले गाव. आणि या गावाकडे सातत्यानं एक वेगळ्या नजरेनं पाहिलं की तालुक्याच्या राजकारणामध्ये सुद्धा या गावाला फार मोठं महत्व पूर्वी पण होतं, आता पण आहे आणि उद्या पण राहणार आहे. आज या ठिकाणी गावामध्ये मी अर्चनाताईच्या माध्यमातून मतं मागत असताना माझी या ठिकाणी वडीलधारी मंडळींना, तरुण मित्र बांधवांना विनंती आहे की गावामधला ग्रामपंचायतचा विषय वेगळा, तालुका पंचायतचा, जिल्हा परिषदचा विषय वेगळा, मित्रांनो माझा विधानसभेचा सुद्धा विषय वेगळा ठेवा, परंतु आज संपूर्ण देशाचं भवितव्य असलेली ही निवडणूक आज आपण पाहतो की एखादा कुठला तरी ग्रामपंचायतचा किंवा स्थानिकचा मुद्दा काढून आपण जे देशाचं भवितव्य किंवा देशाला एक कणखर पंतप्रधानाची आवश्यकता आहे आणि त्यांना पंतप्रधान करण्याकरता एका क्रमांकाची आवश्यकता असते आणि ते मत आपल्या उस्मानाबाद मतदारसंघात राहणार आहे आणि ते मत सुद्धा कारणी लागलं पाहिजे. नरेंद्र मोदी साहेबाला पंतप्रधान करताना ते मत सार्थक व्हावं त्या मताचं, या दृष्टिकोनातून आपल्याला खासदार निवडायचं. सातत्यानं चाऱ्याने एक राजकारणामध्ये एक निर्णायक भूमिका या ठिकाणी त्यांची सातत्यानं चारेकरांची राहिलेली आहे. आज गावामधले जे विषय असतील, आता जास्त खोलात जाण्यापेक्षा तुम्हाला पण माहित आहे आणि मला पण माहित आहे, परंतु मी एक तुमचा लोकप्रतिनिधी किंवा सामाजिक कार्यकर्ता म्हणून माझ्याकडे ज्या ज्या वेळेस मग इथं ग्रामपंचायत असन नसन, कुणाचा विचार कसा असल, माझ्यासमोर मी कधीही राजकारण पाहिलं नाही. युवराज ही सगळे सरपंच, उपसरपंच, अण्णा, राजभाऊ, नंदू, भाऊसाहेब, मेजर, तुम्ही सगळी मंडळी आली, मला जे जे सांगितलं पुलाचं म्हणले भाऊ दोन पुलांचा विषय, दोन्हीच्या दोन्ही पुलांचा विषय मार्गी लावला, रस्त्याचा मार्गी लावला, अंतर्गत या ठिकाणी रस्त्याला निधी दिलेला. आता काकांनी सांगितलं की निधी देऊन सुद्धा काही तर अर्ज वगैरे त्यात काळजी करू नका, मी इंजिनियरला पाठवून देतो. आणखीन काय लागले 10-20 लाख रुपये तर त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून देऊ, परंतु चांगल्या पद्धतीने काम करून घ्या. कारण या ठिकाणी आपण पाहतो की सभागृह बांधताना सुद्धा नाकी नऊ आलं. म्हणजे का असं होतं, ज्यांनी या तालुक्याला सोलापूर जिल्ह्यामध्ये, उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये ज्यांच्या विचारानं प्रेरित होऊन असंख्य विद्यार्थी घडले, क्लास 1 IAS अधिकारी घडले, मोठमोठे डॉक्टर घडले, मोठमोठे उद्योजक घडले, मोठमोठे राजकारणी मंडळी मामांच्या मार्गदर्शनाखाली मामाच्या विचाराने घडली. परंतु गावामध्ये थोडं काम करताना असं का होतंय हे थोडं आमच्यासारख्या मंडळीला सुद्धा प्रश्न पडतो. माझ्या हात जोडून विनंती की राजकारण काही असू द्या, ज्या ज्या वेळेस माझ्यासारख्या कार्यकर्त्याची आवश्यकता असेल त्या त्यावेळेस मी कुठलीही कमतरता गावाच्या बाबतीमध्ये भासून देणार नाही. या ठिकाणी आता विषयीचा सुद्धा विषय मांडला, त्याचा सुद्धा चांगलं डिझाईन बनवत, त्याला पण जी काही निधी लागणार आहे ती आमदार कोटा किंवा 25-15 जोही निधी त्या ठिकाणी उपलब्ध करता येईल. फर्स्ट प्रायोरिटीनं आमदार निधीतनं 20 बांधून देण्याचा मी या ठिकाणी सगळ्यांना शब्द देतो, त्याच्याबद्दल सुद्धा कुठली काही अडचण असणार नाही. पाठीमागे सुद्धा म्हणलं होतं की ह्या सभागृहाचा, परंतु आता लिंबाचा विषय या ठिकाणी आला. सगळ्याची भावना या झाडावर, कारण झाड हेच आपलं दैवत आहे, ते कोणी नाकारण्याचा विषयच नाही. कारण जर झाड वृक्षारोपण असेल, झाडी असेल तर आपलं जीवन आहे, पाणी असलं तर आपलं जीवन आहे. या ठिकाणी सुद्धा मी म्हणलो होतो की झाड व्यवस्थित ठेवून इथं आणखीन काय करायचं असलं तर तेही सुचवा, ते निर्णय तुम्ही घ्यायचा आहे. फक्त मला या ठिकाणी बहुनिधी उपलब्ध करून द्या म्हणून सांगायचं आहे. सगळ्यात महत्वाचा विषय की पाण्याचा. आज आपण पिण्याच्या पाण्यासाठी धडपडतो, परंतु या ठिकाणी आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की बार्शी तालुक्यामध्ये या 11 महिन्यामध्ये आज उपसा सिंचन योजनेचा जो विषय होता, जवळपास बजेटमध्ये माझ्या माहितीप्रमाणे मला जसं राजकारण कळतंय तसं 10-20 कोटी सुद्धा दरवर्षी निधी पडत नव्हता. आपल्याला सातत्यानं ती योजना आपली 1996 पासून रखडलेली होती बांधवांनो, परंतु एकाच वेळी 700 कोटीची प्रशासकीय मान्यता आणि 350 कोटीच्या पुढे निविदा निघून त्या कामाला सुरू होण्याचा फक्त महाराष्ट्रामध्ये बार्शी तालुक्यामध्ये घाललेला आहे. सगळं काम चालू आहे. आपण जरी कुठल्या पाहुणे रावळ्याला मित्रांना त्या भागामध्ये उपळाई, खांडवी, श्रीपत पिंपरी, वांगरवाडी, मोहिंजर या भागामध्ये जर विचारलं तर तुम्ही बघा त्या ठिकाणी युद्ध पातळीवरती काम चालू आहे. आणि येणाऱ्या एकच वर्षाच्या आत, एक वर्षाच्या आत सगळ्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी त्या ठिकाणी गेलेलं दिसल. 12,550 हेक्टर जमीन त्या उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून ओलिताखाली येणार. दुसरा टप्पाही आपण हा दुसरा टप्पा आहे, तिसरा टप्पाही आपण मंजूर करून घेतोय. कारण पाणी हे ओपन कॅनलच्या ऐवजी आपण पाईपलाईन त्याला देतो, त्यामुळे उर्वरित शिल्लक राहिलं 6,000 हेक्टरच्या क्षेत्राचे तिसऱ्या टप्प्याची सुद्धा आपण मंजुरी घेतोय की जेणेकरून तावडीच्या तलावामध्ये पाणी त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी तावडीच्या तलावामध्ये पाणी टाकत असताना एक वर्षाच्या आत पाणी तावडीच्या तलावामध्ये पण पडणार आहे. तिथून खामगावच्या माळावरती पाणी नेतोय, तिथून ढाळे पिंपळगावच्या धरणामध्ये. हा तिसऱ्या टप्प्यातला प्रोग्राम आहे, ती सुद्धा मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे. त्या सुद्धा पाण्याला एक 2 ते 2.5 वर्षामध्ये ते सुद्धा पाणी आपल्याला उपलब्ध होणार. आणि उजनीचं पाणी ह्या उपळे वगैरे या भागातून काय आपल्याला उपसा सिंचनच्या भागात उपसा सिंचनच्या माध्यमातून चाऱ्याला येणार नाही, परंतु चाऱ्याला सुद्धा मी साठवण तलाव या ठिकाणी उपलब्ध करून देतो मित्रांनो. परंतु या ठिकाणी आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे की ज्यावेळेस कृष्णा भीमा स्थिरीकरण योजनेला निधी उपलब्ध झालेला आहे, जागतिक बँकेने पैसे त्याला उपलब्ध करून दिलेले आहेत, 3,000 कोटीचा निधी दिलेला आहे, त्या कामाला सुरुवात झालेली आहे. आणि जे मराठवाड्याला पाणी जाणार आहे 23.66 TMC पाणी जाणार आणि पाणी आपली वंजरवाडी वगैरे चोराकडे या पट्ट्यातून वरनं पाणी जाणार, सगळ्यालाच माहित आहे तो प्रोजेक्ट. आणि तुम्हाला मी आवर्जून सांगतो, ह्याच्या अगोदर आदरणीय संभाजी अण्णा असतील त्यांनी सुद्धा हा विषय माझ्या माहितीप्रमाणे प्रत्येक भाषणामध्ये आणि सातत्यानं मला सुद्धा सांगितलं होतं, अण्णा तुम्ही सुद्धा त्या दिवशी मला सगळं निवेदन तयार करून दिलं किंवा ज्यांनी ज्यांनी या भागामध्ये राजकारण केलं किंवा ज्यांना ज्यांना पाण्याचा विषय आला त्यांनी मला प्रत्येक वेळेस मार्गदर्शन केलंय, माहिती सातत्यानं या भागामध्ये दिली. आणि ते पाणी जाताना माझ्यासारखा कार्यकर्ता एक तुम्हाला प्रामाणिकपणाने शब्द देतो हे ते पाणी बार्शीच्या आपल्या ह्या सगळे, मग पाथरीचा तलाव असेल, बाबळगावचा असेल, तुमच्या चाऱ्याचा असेल, जवळगाव आहे, हिंगणे आहे, वालवड आहे, ढाळे पिंपळगाव आहे, ह्या सगळ्या धरणाला आउटलेट काढून घेतल्याशिवाय पुढं पाणी जे जात असेल, कारण आपण पाहतो की सातत्यानं तुम्ही बघा उजनीला, आता उजनीचा मी गेल्या 5 वर्षापूर्वी एक आराखडा पाहिला, 5 वर्षामध्ये फक्त सॉरी 40 वर्षामध्ये फक्त 4 वेळेस उजनी धरण आटलेलं होतं आणि आता ह्या 5 वर्षामध्ये एकदा आटलेलं आहे, म्हणजे 45 वर्षामध्ये 5 वेळेस ही परिस्थिती निर्माण झाली आहे. परंतु तुम्हाला पण माहित आहे, आपण दर पावसाळ्यामध्ये पाहतोय की आपल्याला नैऋत्य मान्सून पाऊस येत असतो. आपल्याला पूर्व मान्सून हा पाऊस फक्त 10 वर्षातनं 5 ते 6 वर्ष पाऊस येतो आणि जो नैऋत्य मान्सून आहे तो किमान 10 वर्षातनं 4 वर्ष आपल्याला दडी मारतो, तो पाऊसच येत नाही आपल्या. आणि त्यामुळं पुणे वगैरे ह्या भागामध्ये सातत्यानं पाऊस पडतो, कधीच उजनीला पाणी आलं नाही विषय होत नाही. 10 वर्षातनं 9 वर्ष तरी धरण ओव्हरफुल होत आहे आणि कमीत कमी 150 ते 200 TMC पाणी वाहून जात. म्हणून ते पाणी त्या ठिकाणी थांबवून ते पाणी मराठवाड्याला देण्याचं सगळं नियोजन तयार झालेलं आहे. त्याला निधीच्या सुद्धा अडचणी कुठल्या राहणार नाहीत, कारण या 11 महिन्यामध्ये मी स्वतः माझ्या डोळ्याने पाहिलेलं की जसं बार्शीला 700 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध झाला, त्याच पद्धतीने 30,000 कोटी रुपये राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या पाण्यावरती किंवा उपसा सिंचन योजनेवरती खर्च केले आहेत. त्यामुळं हे मराठवाड्याला जाणारं पाणी सुद्धा निश्चितपणाने या ठिकाणी युद्ध पातळीवरती हे काम होणार आहे. आणि जात असताना जे वाहून जाणारं पाणी आहे ते आपल्या भागाला आपण घेतल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, अशा पद्धतीचा मी आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी शब्द देतो. मित्रांनो, कुठे याच्यात खोटं बोलण्याचं कुठलं कारण नाही, कारण काम करत असताना तुम्हाला सगळ्याला माहित असेल की प्रत्येक वेळेस मी कुठलाही कार्यक्रम आहे आणि पाण्याचा विषय काढला नाही किंवा पाण्यावरती काम केलं नाही असा विषय होऊ शकत. गेल्या वेळेस जलयुक्त शिवारच्या माध्यमातून काम केलं, आता आमदार झालो, संधी चांगली मिळाली सत्तेतली, उपसा सिंचन योजना आणली आपण, काम युद्ध पातळीवर चालू आहे. आज नागझरी भागावरती नदीवरती 18 किटीवेर केले, घोराड्यावरती आपण 9 किटीवेर करायला लागलोय, त्याचा सुद्धा प्रस्ताव तयार आहे. जून जुलै मध्ये त्याची मंजुरी येते. 37 साठवण तलावाला मंजुरी आणली आता, ते 35 साठवण तलावाची कामं चालू आहेत. तुम्ही खात्री करून घ्यायची असली तर पांढरीला बघा, लाडोळ्याला जाऊन बघा. हे जे साठवण तलावामध्ये आता जे पाझर तलाव होती, जिथं 50-100 एकर जमीन भिजत होती, त्या पाझर तलावाला त्याची क्षमता वाढवली, ती पट चोपट पाच पट आपण पाणी साठवतो. आणि 100 ते 200 एकर जमीन जिथं भिजत होती तिथं 700 ते 1000 एकर जमीन भिजण्याचं आपण नियोजन केलेलं आहे. सतत जाताना तुम्ही आगळगावला तुम्ही बघा, जाऊन एक साईड बघा, आता काम चालू आहे, तिथं 100 एकर सुद्धा जमीन भिजत नव्हती. आणि जेव्हा कागदपत्र काढली तेव्हा 75 एकर जमीन पाझर तलावाची त्या ठिकाणी उपलब्ध झाली आणि त्या ठिकाणी साठवण तलाव मंजूर केला. तर तो जर साठवण तलाव आता काम चालू आहे युद्ध पातळीवरती, तुम्ही तिथं जाऊन 1 ते 1.5 वर्षामध्ये जी पाणी साचणार आहे त्या ठिकाणी तुम्ही जाऊन बघा, कमीत कमी मी स्वतः खात्री देतो 1200 ते 1500 एकर जमीन त्या आगळगावमध्ये त्या साठवण तलावावरती ओलिताखाली येणार. आणि अशा पद्धतीनं सगळे साठवण तलाव आपण मजबूत आणि मोठ्या स्वरूपाचे या ठिकाणी साठवण तलाव करतो. मालेगाव असेल, रोहगाव असेल, सगळे आता चाऱ्याला पण देतोय आपण, श्रीपत पिंपरीला देतोय, मालेगावला देतोय, गुळपळीला साठवण तलाव देतोय. जवळपास 7 साठवण तलावाची ऑर्डर साधारण जून जुलै मध्ये या ठिकाणी होणार आहे. आणि अशा रीतीनं या ठिकाणी पाण्यावरती आपण काम करतोय. चाऱ्याला सुद्धा शेतीच्या पाण्याचा प्रश्न आपण सोडून घेऊ. या अगोदरही संजय अण्णा असताना बंधाऱ्याची काम आपण केलेली आहेत. त्या ठिकाणी काही ना काही पाणी साचलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये काम करण्याचा प्रयत्न बांधवांनी केला. पाण्यावरती काम करतोय. त्या ठिकाणी ताडसौंदर्य भागामध्ये तुम्ही जाऊन बघा, तिथला MSCBचा प्रश्न सुटलेला आहे. आता MIDCचा सबस्टेशनचं काम चालू आहे, लाईटचा प्रश्न सुटलाय, पाणी आपण नगरपालिकेतनं तिथं दिलेलं आहे, त्याचं काम चालू आहे. आणि कारखाने सुद्धा त्या ठिकाणी उभारावं लागलेले. त्या ठिकाणी लवकरात लवकर कारखाने सुरू आपल्या तरुणांना काम पण देण्याचं काम आपण तिथं करतो. सलाम प्लांट उभा केला. इंद्रेश्वर कारखान्याला फडणवीस साहेबांनी मोठ्या प्रमाणामध्ये मदत देऊन तो कारखाना थोडा अडचणीत आला, अडचणीतनं बाहेर काढला. आर्यन कारखान्याची कहाणी सगळ्याला माहित आहे. तुम्ही ऐकलं असेल की मी सोनवणेला मदत करून परत बँकेतनं कर्ज देऊन त्यांना लिलाव कारखाना घेऊन तो बंद पडलेला परत चालू करायचा प्रयत्न. त्याच पद्धतीनं संतनाथ कारखाना आपण वैरागला चालू करण्याकरता एका उद्योगपतीला आपण तयार केलेला आहे. तिथे एक MIDC वैरागला होते. अशा रीतीनं संपूर्ण या ठिकाणी काम करत असताना आपणही या ठिकाणी एका प्रमुख गावातले प्रमुख मंडळी आहेत. मी मगाशी सांगितलं की ज्यांच्या जीवावरती बार्शीचं मोठं अर्थकारण चालतंय किंवा हजारो विद्यार्थी एक मोठमोठ्या हुद्द्यावरती गेले, असे चारेकर मंडळी या ठिकाणी मला आणखीन एक विषय सांगायचा आहे की सध्या थोडा आरक्षणाचा एक मुद्दा मी सातत्याने सांगतो मित्रांनो. बहुतांशी माझ्या माहितीप्रमाणे जरांगे पाटलांनी उपोषण केलं. ह्या अगोदरही अण्णासाहेब पाटीलांनी 40 वर्षापूर्वी लढा दिला मित्रांनो. त्या लढ्यामध्ये मी वय 11 वय होत. आमची सगळी थोरली मंडळी त्या अण्णासाहेब पाटलांबरोबर काम करायची. मीही सातत्याने मराठा महासंघाचा अध्यक्ष म्हणून त्या आरक्षणावरती काम केलं. सातत्यानं उपोषण मोर्चे सगळ्या विषयामध्ये आम्ही सक्रिय सहभागी झालो. त्यावेळेस अण्णासाहेब पाटील प्रतिज्ञा केली, परंतु आरक्षण मिळालं नाही. अण्णासाहेब पाटीलांना आत्महत्या करावी लागली मित्रांनो. परंतु आज योगायोगानं जरांगे पाटलासारखा एक परत उमदा कार्यकर्ता तयार झाला. त्यांनी उपोषण केलं आणि उपोषण केल्यानंतर समाज एकवटला. आणि या ठिकाणी आवर्जून सांगतो, थोडा विषय समजून घेण्याचा की गेली 40 वर्ष झाला आरक्षणाची धग धग धग, परंतु कधीतरी एवढी उपोषणं झाली, 58 मोर्चे झाले किंवा असंख्य आंदोलनं झाली, परंतु कधी सुद्धा कुठल्या सेक्रेटरीला बोलवून घेऊन आणि सगळ्या कलेक्टरला बैठक घेऊन सगळे कागदपत्र चालण्याची, हुडकून काढण्याचे आदेश कधीही दिले गेले नव्हते. माननीय शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी, अजितदादांनी सर्व मराठा समाजाच्या भावनांचा विचार करून त्या ठिकाणी आदेश दिले आणि कुणबीचे सगळे प्रमाणपत्र 1870 पासूनचं रेकॉर्ड सगळं उपलब्ध होऊ लागलं. बार्शीमध्ये जवळपास माझ्या माहितीप्रमाणे 18,000 नोंदी त्या ठिकाणी सापडल्या. नगरपालिकेमध्ये तर सुरुवातीला सापडल्या. मी स्वतः पत्रकार परिषद घेऊन डिक्लेअर केलं आणि त्या माध्यमातून आज बहुतांशी माझ्या सर्व सहकारी बांधवांना दाखले मिळू लागले. SBC चे दाखले सुद्धा त्यावेळेस आरक्षण मिळालं त्यावेळेस सुद्धा 18,000 दाखले आज सेतूच्या माध्यमातून सगळी पोरं संत तुकाराम हॉलमध्ये बैठक घेऊन 18,000 दाखले देण्याचं काम त्यावेळेस सुद्धा केलेलं होतं. आता सुद्धा आपल्या ऑफिसवरती जाऊन बघा, त्या ठिकाणी सुद्धा 10 पोरं असतात. पूर्ण वेळ दाखले देण्याचं, SBC चे दाखले असतील, कुणबीचे दाखले असतील, काय काय जणांना सापडत नाहीत सर्टिफिकेट वगैरे, नोंदी मिळत नाही, त्या सुद्धा त्याच्यावरती सुद्धा आपण काम करतोय. अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून असेल, सारथीच्या माध्यमातून असेल, प्रत्येक काम. आज या ठिकाणी मी सुद्धा जरांगे पाटलाला स्वतः, आता मी लई फोटोगिरी किंवा ती फोनचं व्हायरल करत नाही, मी काम केलेलं. आता मला वाटतं लाडे डॉक्टरनं कधी मला म्हणलं असं, मी त्यांना 2 वेळेस भेटलो. आणि कुठल्याही आरक्षणाच्या विषयामध्ये मी लहानपणापासून, माझं वय 11 होते 81 साली, आणि त्या काळापासून या संघर्षामध्ये मी आहे. मी भाषणामध्ये मागं सुद्धा सांगितलं की मराठा महासंघात काम करताना 1972 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती माझ्या वडिलांनी रावतळीवरती केली. 1981 ला आमच्या थोरल्या भावानी पहिली जयंती त्या ठिकाणी रावतळीत केली. आणि ह्याच्या अगोदर ते आदरणीय डॉक्टर कर्मवीर बाबासाहेब जगदाळे यांनी छत्रपती शिवरायांचा पुतळा आज प्रांगणामध्ये बसवला. आणि त्याच्यानंतर रावतळीवरती मराठा महासंघ होता, भोसले चौकात होता. आठवत असेल जुन्या माणसाला बरंच आठवत असेल. त्याच्यावरती काम करण्याचं कोणी नाकारत नाही, परंतु मी सातत्याने एवढंच म्हणतो की आपला हक्क आहे तो मिळालाच पाहिजे, परंतु आपला हक्क मिळवत असताना इतरांना त्रास होता कामा नये एवढी काळजी या ठिकाणी आपल्या सर्व समाज बांधवांना घेणं गरजेचं आहे. कारण आपण थोरल्या भावाच्या भूमिकेत छत्रपती शिवरायांचे आपण वारसदार आहोत, छत्रपती शिवरायांचे मावळे. महाराजांनी ज्या पद्धतीनं सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन काम केलं त्याच पद्धतीनं आपण पण या ठिकाणी गुणा गोविंदानं सगळा समाज नांदतो, त्यांना सगळ्याला बरोबर घ्यायची एवढीच माझी प्रामाणिक भावना आहे. आणि निश्चितपणानं आज सगळे सोयरेचा सुद्धा विषय मित्रांनो थोड्या कायद्याच्या बाजू सुद्धा आपण समजून घेतल्या पाहिजे. आपणच म्हणतो एका बाजूला विरोधक म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलायला लागले, बरोबर आहे? टीका करतात, कोण संविधान बदलायला लागले आणि एका बाजूला म्हणतात की सगळे सोयरेचा निर्णय घ्या. कसा घ्या? 6-6 लाख हरकती जर आल्या तर कायदा काय म्हणतो, त्याच्यावरती सुनावणी घ्या, त्याच्यावरती हिअरिंग झालं पाहिजे, त्याच्यावरती बाजू ऐकल्या पाहिजे. शेवटी आपल्या इथं न्यायव्यवस्थेला फार महत्व आहे आणि त्याच्यावरती सगळे बाजू ऐकली गेली पाहिजे. त्या बाजू ऐकत त्या हरकती निकाली काढल्यानंतर त्याच्यावरती सुद्धा निर्णय घ्यायचे ते होणारच आहेत ना. कुठला राज्यकर्ता असा आहे की एखाद्या एवढ्या मोठ्या समाजाच्या वाटा जायची हिंमत करत कुणीच करत नसते. आज राजकारणामध्ये प्रत्येक ठिकाणी कुणी ना कुणी कोणाचा विरोध काही स्पर्धक आहे, कोण तर कोणाला कुठल्या तरी कचाट्यात. आणि सगळ्यात सोपा राजकारणी माणसाला एक मुद्दा आहे बाबा, काय काम नाही जमलं किंवा विकास काय नाही जमला की जातीवादाच्या ठिणग्या टाकायच्या आणि पोळी बाजू घ्यायची. अशा पद्धतीनं काही मंडळी राजकारणातली मंडळी बरीच करा, परंतु त्याला आपण बळी पडायचं का? नेमकं खरं कोण खोटं कोण ह्याच्यावरती आत्मपरीक्षण करायचं आणि आपली माणसं आपण निवडून द्यायची, हा पण या ठिकाणी विचार करणं अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. त्यामुळं मगापासून मी सांगतो की चाऱ्यातली जी मंडळी एक वेगळीच सगळी सुशिक्षित आहे, कारण एक वेगळा वारसा या ठिकाणी लागला. मामांच्या संगतीत सगळीच शिक्षणाचं दारं खुली झाली, सगळे विद्वान झाले, प्रत्येक नोकऱ्या वगैरे सुशिक्षितपणा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गावात आहे. तरी या ठिकाणी आपण आपला उमेदवार निवडत असताना आपलं मत देशाचा पंतप्रधान ठरवणारं मत ठरणार आहे. त्यामुळं मला या ठिकाणी विनंती करायची की ज्या नरेंद्र मोदी साहेबांनी संपूर्ण जगभर आपल्या देशाचं नाव लौकिक केलं किंवा एक दरारा निर्माण केला, अशा व्यक्तीला पंतप्रधान करण्याकरता आपण अर्चनाताईला मतदान करावं अशी या ठिकाणी विनंती करणार. नाहीतर मी आज तुम्हाला विचारतो, नरेंद्र मोदींना पंतप्रधान करायचं नाही तर नेमकं उमेदवार सांगावा दुसरा कुणाला करायचं? एवढा मोठा 140 कोटीचा देश कुणाच्या ताब्यात द्यायचं? कोण सक्षम कोण आहे? तुम्ही तुलना करा नेमकं ही व्यक्ती ही व्यक्ती, बर साधू संतापैकी व्यक्ती आहे, कुणाच्या भानगडीत कोणाचं काय भ्रष्टाचाराचा मुद्दा नाही, कुणाचा काय घोटाळा नाही, उठल्यापासून संध्याकाळपर्यंत राब राब राबणं. मग असा पंतप्रधान किती देशाचा रुबाब जगामध्ये वाढवला, मग असा पंतप्रधान करायचा का नेमकं मेंढळ करायचं? या गोष्टीचा विचार निश्चितपणानं चारेकर करतील असा या ठिकाणी मला आत्मविश्वास आहे. मी मगा पण सांगितलं की ग्रामपंचायतची निवडणूक वेगळी आणि देशाची, त्याच्यामुळे ग्रामपंचायतचे विषय, गावातले विषय माझ्यासारखा कार्यकर्ता सक्षमपणानं सोडवून आणखीन एखादं जागाचं काम मला करून देतो, परंतु या ठिकाणी कुठलेही मतभेद न ठेवता या ठिकाणी या देशाच्या निवडणुकीमध्ये सहभागी व्हावं एवढी विनंती करून अर्चनाताईच्या घड्याळ या चिन्हावरती बटन दाबून आपण त्यांना निवडून द्यावं एवढीच अपेक्षा करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.